सोन्याच्या दुकानात चोरी करणाऱ्या कर्नाटकातील सराईत चोरट्यास एलसीबी कडून अटक. सोन्याच्या दुकानात चोरी करणाऱ्या कर्नाटकातील सराईत चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना गोपनीय माहितीनुसार सो चोरीचे सोने विक्री करण्यासाठी एक व्यक्ती कुपवाड फाटा इथं येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कुपवाड फाटा येथून अब्रार हुसेन गुलाब रसूल बेग, वयवर्ष तीस, राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक याला ताब्यात घेतले व त्याच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीच्या पंधरा ग्रॅम सोन्या वजनाची सोन्याची पाटली पोलिसांनी हस्तगत केली. याबाबत अधिक माहिती घेतली असता शिराळा तालुक्यातील शेंडगेवाडी येथील सोन्याच्या दुकानातून सदरची पाटली चोरी केली असल्याचं त्यानं कबूल केले. त्यानुसार कोकरूड पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल होताच संशयित अब्रार हुसेन बेग हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात महाराष्ट्रासह विविध राज्यात चोरी ते जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सागर लवटे, दर्याप्पा बंडगर, अमर नरळे, उदयसिंह माळी यांनी केली आहे. याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आली आहे.